नमस्कार मित्रांनो, काल यूट्यूबला टाकलेला व्हिडिओ बघितला असेल आपण. त्यानंतर शिक्षणमंत्री महोदयांचं ट्विटसुद्धा बघितलेलं असेल आपण काल, जे बरंच प्रचंड व्हायरल झाले. एरवी शिक्षणमंत्र्यांच्या ट्विटला साधे 10सुद्धा लाईक्स नसतात, 50 एक व्ह्यूसुद्धा नसतात. कालच्या त्यांचा ट्विट एवढं तुफान व्हायरल झाले की त्यांच्या ट्विटला अक्षरशः जवळपास 6 का 7 हजार व्ह्यू झालेत. मात्र पूर्वी त्यांचं कोणीही ट्विट तेवढं वाचत नव्हतं. मात्र सध्याच्या स्थितीला जर स्वतः शिक्षण मंत्र्यांनी ते ट्विट वाचलं, त्याचे कोट्स बघितले, त्याचे कमेंट्स बघितले, स्वतःच्या ट्विटला आलेले लाईक्स बघितले आणि त्याच्यानंतर अभियोग्यताधारकांनी केलेले त्याला रिपोस्ट असतील, व्ह्यूज असतील, कमेंट्स असतील, लाईक असतील अभियोग्यताधारकांचे, हे बघितल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात येईल की कालच्या ट्विटमध्ये किती गांभीर्य होतं, आपण काय चूक केली. त्यासोबत नव्यानं जे काही आज वर्तमानपत्रात बातम्या आल्या, कालच्या ट्विटमध्ये आणि आज आलेल्या बातम्यांमध्ये किती तफावत आहे हे पण लक्षात येईल. याविषयी काल आपण प्रचंड आव्हान केलं होतं, टेलिग्रामला मीटिंग पण घेतली होती. या अनुषंगाने आज संध्याकाळी यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह 8 वाजता या सगळ्या गोष्टीवर नेमकं काय त्यातलं फॅक्ट आहे, याचा भरतीवर काय परिणाम आहे. बऱ्याच मुलांचे कॉल्स येत आहेत, सर त्या निर्णयाचं इम्प्लिटेशन कधी होईल, तर मग त्या भरतीवर त्याचा परिणाम होईल का, ज्यांची DV झालेली आहे सिंधुदुर्गमध्ये त्यांचं काय, नियुक्त्यासाठी काय, असा प्रचंड मुलांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. या सगळ्या गोष्टीचं उत्तर देण्यासाठी आणि नेमकं काय सुरू आहे या सगळ्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी तसा व्हिडिओ टाकणार होतो, पण शक्य झालं नाही. संध्याकाळी 8 वाजता यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह येतो. आपण सगळ्यांनी लाईव्ह, कोणीही लाईव्ह चुकू नका, कारण त्या ठिकाणी प्रचंड बऱ्याच गोष्टी शिक्षक भरतीची जी पुढील दिशा आहे यावर चर्चा करणार आहे. त्यानंतर मग त्यांचं जे काही ऑफिशियल सर्क्युलर येईल त्यावर आपण सविस्तर ॲक्शन घेऊच. मात्र आज आलेल्या बातमीवर जे काही फॅक्ट आहे त्यावर चर्चा करूया. तर भेटूया मित्रांनो संध्याकाळी 8 वाजता लाईव्हच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संध्याकाळी भेटूया.